2.5 वर्ष राहिला तो चालतो. कुठलं राज्य तुम्ही करताय? कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असं राज्य करताय? आणि तुम्ही असताना इतरांना नेकीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेला आहात. आज हे जे द्वेषाचं राजकारण, जे द्वेषाचं राजकारण आपण असताना पेरत आहात, त्याची फळं आपल्याला बघायला मिळाली. मणिपूरमध्ये आपल्याला दिसतंय, संभलमध्ये आपल्याला दिसतंय, इतर राज्यांमध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतंय. यांचं राज्य म्हणजे भांडणं लावण्याचं म्हणजे यांचं असणारं राज्य आहे. नरेंद्र मोदी, तुम्हाला असणारा चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये. दुर्दैवाने संविधानावरच्या चर्चेमधला सरदार पटेल जो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे, या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला असणारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध करण्याचं पत्र आहे की तुम्ही जी असणारा RSS ची जवळकी बांध लावताय तिला थोडासा लगाम घाला, कारण RSS असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे, कूट करणार आहे. सांगतंय कोण? सरदार पटेल नेहरूंना सांगतात. म्हणजे संविधान उलटून टाकण्याचा असणारी भाषा त्यावेळेस पासून चालली. आणि म्हणून दुर्दैवाने मोदीला चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असतं. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते. परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे, कमजोर आहे आणि म्हणून मोदीचं फावलंय अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे की आपण मोदींना माझं असणारं आव्हान आहे की आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे. वाचवण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. आपलं आंदोलन हे चालू राहील, आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांचा आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय. या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजरामर झाले तशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आपण सर्वजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असणारा धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असणारा या ठिकाणी सांगता करतो आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत की मनमानी कारभार जो चाललेला आहे, तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणारा मांजर केलेला याची सुद्धा मला जाणीव आहे. 9 वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे, तुम्ही 9 वेळा केलेली आहे. एक ऑफिसर आला आणि म्हटला, प्रकाशराव माझं प्रमोशन आहे, काहीतरी सांगा. त्यांना म्हटलं हे माझ्या आजोबांचं घर आहे, माझी प्रॉपर्टी आहे, आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया प्यायला घालते, ही यांचे,
8.
आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही,
हम तुम्हारे साथ हैं. विजय.
तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाहीये. आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो.
एक.
आणि म्हणून आपण काँग्रेसने मागणी मागितली म्हणून आम्ही मागण्या मान्य करणार नाही. या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे, तुम्ही देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली ताकद.